नमो मल्हारी देवाय भक्तानां प्रेमदायिने म्हाळसापती नमस्तुभ्यं मैलाराय नमो नमः. मल्हारीं जगन्नाथां त्रिपुरारी जगद्गुरुं मणिघ्नं म्हाळसाकांतं वंदे अस्मत्कुलदेवतम. मंडळी नमस्कार. महाराष्ट्रामध्ये खंडोबा आणि कर्नाटकामध्ये मैलार या नावानं ओळखला जाणारा लोकदेव हा कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सांस्कृतिक अनुबंधाचं एक प्रकट असं प्रतीक आहे. मल्हारी मार्तंड भैरव हे त्याचं संस्कृत नाव. या देवाची लोकप्रियता एवढी व्यापक आहे की धनगर आणि रामोशांपासून देशस्थ ब्राह्मणांपर्यंत समाजाच्या सर्व थरांमध्ये त्याची उपासना ही खूप जास्त प्रसिद्ध आहे. अशा या खंडोबाची नवरात्र मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्टी असे 6 दिवस साजरी केली जाते. हा षडरात्रोत्सव असतो. मार्गशीर्ष शुद्ध षष्टी म्हणजे चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रगट झाले. नवरात्राचे 5 दिवस उपवास करून 6व्या दिवशी तो सोडण्यात येतो. 6 दिवस देवापुढे नंदादीप तेवत ठेवतात. देवाला बेल, दवना आणि झेंडूची फुलं प्रिय म्हणून ती आठवणीने वाहतात. या सर्व उपासनेमध्ये असतो महत्त्वाचा तो म्हणजे खंडोबाचा भंडारा. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी आपण जोंधळे शिजवून त्यात दही आणि मीठ घातलेला ठोंबरा, कणकेचा रोडगा, वांग्याचं भरीत, पातीचा कांदा आणि लसूण हे पदार्थ नैवेद्यामध्ये घालतो. देवाला नैवेद्य भरण्यापूर्वी आपण त्याची तळी भरण्याची देखील विधी करत असतो. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की 21 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर या दरम्यान सुरू होणारा मल्हारी मार्तंडाची घटस्थापना कशा पद्धतीनं करायची असते त्याचा विधी. वेळ वाया न घालवता आपण हा व्हिडिओ सुरू करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या, कारण की आपला हा व्हिडिओ तुम्हाला कमी वेळात जास्त माहिती देणार आहे. षडरात्रोत्सवाचा ही घटस्थापना करण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते सुरुवातीला आपण जाणून घेऊया. यासाठी आपल्याला देवघरामधील श्री खंडोबाचा टाक, शंख, घंटा, वेळूची टोपली, माती, मातीचा घट, कोरे पिवळे वस्त्र, विड्याची पानं 16, माळ लावण्यासाठी आपल्याला मंडपी, पाट, चौरंग आणि अखंड दीप, हळद कुंकू, धूप, दीप, नैवेद्यासाठी पंचामृत, दुर्वा, फुलं, सुपारी, पाणी, ताम्हण, पळी, पिवळी किंवा केशरी लोकर, नित्यसेवा व श्री मल्हारी सप्तशती ग्रंथ आणि आसन. या सर्व साहित्यांची जुळवाजुळव केल्यानंतर आपल्याला सुरुवात करायची आहे त्या पूजा आणि विधीला. तुम्हाला सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ स्तवन म्हणायचं आहे आणि एक माळी श्री स्वामी समर्थ जप देखील करायचा आहे. पुढं मी जो मंत्र देत आहे तो मंत्र म्हणत पुरुषांनी हळद व महिलांनी हळद कुंकू स्वतःच्या कपाळाला लावायचे आहे. मुनीनाम सप्तकोटीनाम वरदम भक्तवत्सलम दुष्टमर्दन देवेश वंदे हम म्हालसापती.
आता आपल्याला आचमन करायचं आहे. त्यासाठी पुढील मंत्र आपल्याला 4 वेळा तळहातावरती पाणी घेऊन प्यायचं आहे. ओम एम आत्व त्वं शोधायमी नमः स्वाहा. ओम ह्रीं विद्यातत्त्वं शोधयामी नमः स्वाहा. ओम क्लीं शिवतत्त्वं शोधयामी नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्त्वं शोधयामी नमः स्वाहा. आचमन केल्यानंतर आपल्याला गायत्री मंत्राचं पठण करून उजव्या हातात पळीभर पाणी आणि त्यात अक्षदा टाकून खालील संकल्प घ्यायचा आहे आणि त्यानंतर समोरील ताम्हणामध्ये संकल्प बोलून झाल्यानंतर ते पाणी सोडायचं आहे. तर संकल्प तुमचा असा असणार आहे, मी आपलं स्वतःचं नाव, गोत्रात उत्पन्न, आपल्या गोत्राचं नाव आणि नावाचा किंवा नावाची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्वदुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचं भय उपद्रव करण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकलग्रह पीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलधर्माच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन व श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचं तुमची जे काही संख्या ठरलेली आहे त्या संख्येमध्ये पाठाचा मी संकल्प करत आहे. यानंतर आपल्याला आपल्या हातामधील पाणी ताम्हणामध्ये सोडायचं आहे. श्री गणपती अथर्वशीर्ष एक वेळा पठण करून आपण पुढील मंत्राचा जप करत कृती करायची असते. ओम श्री गंगा माळसा सहित मणिमल्हारये नमः. आपल्याला घटस्थापनेच्या जागेवरती रांगोळी काढून एक पाट किंवा चौरंग ठेवून त्यावर पिवळे वस्त्र अंथरायचं आहे. चौरंगाच्या डाव्या बाजूस आपल्याला अखंड दीप प्रज्वलन करून त्याची पूजा करायची आहे. एक वेळूची टोपली त्या पाट अथवा चौरंगावरती ठेवून टोपलीमध्ये आपल्याला शेतातील अथवा पवित्र जागेची माती गहू मिसळून भरायची असते. त्यावरती स्वच्छ धुतलेला मातीचा घट पिवळ्या लोकरीचे 6 वेढे घेऊन ठेवायचा. त्यामध्ये पाणी, दुर्वा, सुपारी, पैसा, गंध आणि अक्षता टाकायच्या. विड्याची 5 पानं व आंब्याच्या डहाळ्या त्याला लावायच्या आणि त्यावरती नारळ ठेवायचा. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उत्तरते हळदीचे गंध लावायचे असतात आणि घटावरती एक तांब्याचा अथवा स्टीलच्या ताटलीमध्ये तांदूळ भरून त्यावरती हळदीचे अष्टदल काढून ठेवायचे. खंडोबाच्या टाकावरती आपल्याला एक वेळा श्रीसूक्त व 2 वेळा रुद्र अथवा शिवमहिमा म्हणून अभिषेक करायचा असतो. घटावर आपल्याला विड्याची 2 पानं पूर्वेकडे देठ करून ठेवायची व त्यावरती खंडोबाचा टाक झोपवून ठेवायचा आहे. टाकाची आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः विलेपनार्थे चंदमं समर्पयामी असं म्हणून गंध लावायचा. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामी, हरिद्रां कुंकुमं सौभाग्यद्राविणं समर्पयामी असं म्हणून गंध आणि अक्षता वाहून हळदी कुंकू व्हायचं आहे.
ओम श्री मार्तंड भैरवाय नमः ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामी असं म्हणून फुले वाहा आणि ओम श्री मार्तंड भैरवाय नमः आग्रयापयामी असं म्हणून धूप ओवाळा. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः दीपम दर्शयामी असं म्हणून आपण त्याला दीप ओवाळायचा आहे आणि ओम श्री मार्तंड भैरवाय नमः पंचामृतत्मं नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून पंचामृत वाटीत एकत्र करून त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. या सर्व पूजेनंतर आपल्याला एक माळ घटावर खालील मंत्रानं बांधायची आहे. ओम माम माले महामाये सर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्गस्त्वनी न्यस्ते सन्मान मे सिद्धिदा भव. यानंतर आपल्याला पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ बांधायची आहे. घटावरील टाकाची आपल्याला रोज पंचोपचार पूजा दुरूनच करायची आहे. टाकास हळद व्हायची आहे आणि घटास रोज पिवळ्या फुलांची माळ बांधायची आणि आरती करायची आहे. 6 दिवस आपल्याला सर्व कुटुंबियांनी मिळून 14 किंवा 28 पाठ श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचं वाचन करायचं आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी आपण शंख किंवा घंटा ध्वनीत घटावरील खंडोबाचा टाक उचलून प्रतिपदेप्रमाणे अभिषेक आणि पूजन करायचं. परंपरेनुसार कुलाचार व कुलधर्म पूर्ण करून तळी भरून महानैवेद्यात बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचं भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण घालून मुख्य नैवेद्य तसेच पुरणपोळीसुद्धा केली तरी देखील चालेल. यासोबतच आपण पंचमीच्या दिवशी नागदिवे करून आणि पूर्णांचे 5 दिवे करून देखील खंडोबाची आरती करायची असते. या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला आपल्या चॅनेलवरती 2 व्हिडिओजमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकते. यासोबतच कुलधर्माच्या वेळी आपण नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी देखील भरत असतो, त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देत आहे. त्यासोबतच तामणामध्ये तांदळाचं अष्टदल काढून त्यात भंडारा म्हणजेच हळद भरून नंतर मध्यभागी तांब्यात पैसा आणि सुपारी व नागवेलीची पानं ठेवून नारळ ठेवायचा. याची कलशासह पूजा करायची आणि 5 मुलांनी अथवा पुरुषांनी हात लावून तामण वर उचलून त्यावर 3 वेळा कपाळ टेकवत yalkot yalkot जय मल्हार सदानंदकाळाचा येळकोट म्हाळसाकांतकडे पठार की जय असं म्हणत जय जयकार करायचा असतो. अशा पद्धतीनं आपल्याला मल्हारी सप्तशती पाठाचं देखील पठण यावेळी करायचं असतं. मल्हारी मार्तंडाची आरती देखील करायची आहे आणि दिलेल्या पद्धतीनं आपल्याला विधिवत घटस्थापना करायची आहे. यासोबतच आपल्याला चंपाषष्ठीला भरण्याच्या तळीचा संपूर्ण विधी देखील आपल्या व्हिडिओवरती उपलब्ध आहे. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि काही समस्या असेलच तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. मल्हारी मार्तंडाच्या या विधीसाठी तुम्हाला सर्वांना माझ्याकडून खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.